मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कळसारोहणाच्या निमित्तानं चालू असलेल्या ह्या सप्त्याचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची सेवा सुरुवात करीत असताना कालच्या ते कथेचं अनुसंधान काल आपण बघितलं. मनुष्य जन्माच्या आयुष्याचं किंवा जन्माचं काय महत्व आहे, माणसाचा जन्म किती महत्वाचा आहे. चार खाणीमध्ये सर्वापेक्षा उत्तम श्रेष्ठ पवित्र माणसाचा देह आहे. जितका पवित्र आहे तितकाच महाराज अधोगतीला नेणारा सुद्धा आहे. आणि म्हणून ह्या नरतनून आपल्याला सद्गतीलाही जाता येते आणि अधोगतीलाही जाता येते. मग काय करायचं नेमकं याचं स्वातंत्र्य माणसाच्या जन्माला दिलेलं आहे. आणि मग आम्ही सद्गतीला लागलो तर या ठिकाणी जन्म मरणाच्या बंधनातून आम्हाला मुक्त होता येते आणि अधोगतीला लागलो तर आम्हाला इथून पुन्हा लक्ष चौऱ्याऐंशीची सुरुवात होते. आणि म्हणून आयुष्याचं काय महत्व आहे, एका क्षणाचं काय महत्व आहे, सार विचारामध्ये यदुराजाला उपदेश करीत असताना अवधूत महाराज समजून सांगतात यदुराजाला, यदु अवधूत म्हणे यदु सकया, ही वेळ जाऊ न दिजे वाया. कोट रुपये खर्च केले या आयुष्याच्या क्षण न मिळे. आणि म्हणून या ठिकाणी आयुष्याचा एका क्षणाची आयुष्याच्या काय किंमत आहे, भगवान दत्तप्रभूंनी यदुला सांगत असताना सांगितलं, कोटी रुपये एका पारड्यात टाकले आणि माणसाच्या आयुष्याचा एक क्षण एका पारड्यात टाकला.
तरी त्याची बरोबरी होत नाही महाराज. कारण आयुष्याचं क्षण कितीही पैसे मोजले, जगातल्या कुठल्याही वस्तू एका पारड्यात टाका आणि आयुष्याचा एक क्षण मागा, मिळत नाही.
अमर आयुष्य जात घडी घडी, अमर आयुष्य जात घडी घडी,
अमोल आयुष्य जातो घडोघडी, अमोल आयुष्य जातो घडोघडी,
अमोल आयुष्य जात घडी घडी, अमोल आयुष्य जात घडी घडी,
अमोल आयुष्य जातो घडोघडी, अमोल आयुष्य जातो घडोघडी,
आनंद आवडी भजा भावे, आनंद आवडी भजा भावे, अमोल आयुष्य जाते घडी घडी, अमोल आयुष्य जाते घडी घडी, अमोल आयुष्य जाते घडी घडी,
अमोल आयुष्य जातो घडोघडी, अमोल आयुष्य जातो घडोघडी, अमोल आयुष्य जातो घडोघडी. अमोल आयुष्य जाते घडी घडी, आनंद आवडी भजा भावे. आणि म्हणून इतकं सुंदर आयुष्य आम्हाला मिळालेलं, एक एक क्षण निघून चाललंय. आणि म्हणून याचा सदुपयोग व्हावा, आम्हाला या जन्माचं हित करता यावं म्हणून साधू सज्जनाने आम्हाला मार्गाला लावण्याचं काम केलं. आलिया जन्मासी करावे स्वहित, मना आनंदत वेळोवेळा. आणि म्हणून आम्हाला वेळोवेळा दत्त दत्त म्हणायचं आहे, तेव्हाच आमचा हा देह कामाला येईल.
आणि कामाला आणायचं असेल तर आम्हाला संताच्या पावलानं चालावं लागणार आहे, सद्गुरूच्या बोधावर आम्हाला जावं लागणार आहे. आणि म्हणून काल आपण सुंदर अशी कथा कथा म्हणण्यापेक्षा नरदेहाचं महत्व कमी वेळेमध्ये आपण ऐकलं. आणि आजच्या ह्या सत्रामध्ये कोण कोण कोण्या भक्ताची दत्त गुरुची भक्ती केली, अनंत भक्त आहेत महाराज. आता त्यांच्या भक्ताची कथा आपल्याकडून काय वर्णन होणार आहे? चार वेद भांबावले भगवंताची स्तुती करता करता आणि त्यांच्या भक्ताची करता करता, सहा शास्त्र मौनावले, अठराही वेद थकीत झाले, त्याचं वर्णन झालं नाही. तरी पण ना तरी शब्दाची पदवी, परी शब्दाची लागती बोलवी, सुख दुःख जीवाचे जीवी जीवची जाणे, या न्यायानं त्याचं वर्णन शब्दात होत नाही भगवंताचं वर्णन. पण सुख दुःख जाणून घेण्यासाठी शब्दच व्यक्त करावं लागतात. आणि म्हणून भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभू ज्या वेळेला भक्ताकडं येऊन भक्ताची अर्जी विनंती ऐकतात त्यावेळेला भक्ताचं कोडं सुटते. आणि आपल्यालाही कोडं सोडून घ्यायचं असेल तर कायिक वाचिक मानसिक तिथं भाव अर्पण करावं लागते. आणि ही तीनही त्रिपुटी कायेन वाचेन मनानं आम्ही त्या भगवंताला जर शरण गेलो तर नक्कीच आमच्या जीवाचं हित होते. आणि म्हणून अशाच जीवाचं हित करणाऱ्या एका भक्ताची कथा आज आपल्याला बघायची आहे.
नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचा मेळा त्या ठिकाणी भगवंताचं चिंतन भजन करण्यासाठी राहत होता. नैमिषारण्यामध्येच का राहत होता? त्याचं कारण असं आहे, त्या ठिकाणी बद्रिक आश्रमामध्ये सगळं वातावरण भक्तीला कारक असं होतं. त्या ठिकाणी पृथ्वीमध्ये जितके फळं निर्माण झाले सगळी फळाची वृक्ष, फळांची झाडं त्या ठिकाणी उपलब्ध होती आणि बारमाही तिथं फळाची व्यवस्था होती. प्रकर्षानं सगळ्या फळावळीमध्ये बोराच्या फळाला विशेष महत्व होतं आणि त्या ठिकाणी विविध प्रकारचे नाना प्रकारचे बद्री म्हणजे बोर आणि असे काही बोर होते की ते बोर खाल्याच्या नंतर क्षुधा म्हणजे भूक नष्ट व्हायची आणि शरीराला बळ मिळायचं, दुसरं काहीतरी खावं अशी इच्छाच राहायची नाही. असे नाना प्रकारचे विविध फळं त्या आश्रमामध्ये, बद्रिक आश्रमामध्ये उपलब्ध होते. कुठलीच कमतरता नव्हती. आणि देव सखा करण्यासाठी, भगवंत सखा करण्यासाठी जी कारक जागा लागते, जी परिस्थिती लागते ती त्या आश्रमात होती. आणि म्हणून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचा मेळा त्या ठिकाणी जमायचा. आणि मग त्या ऋषीमध्ये एकमेकामध्ये चर्चा व्हायची. कोणी म्हणायचं इंद्र मोठा आहे, इंद्राची भक्ती करा. दुसरा ऋषी म्हणायचा लगेच चंद्र मोठा आहे, चंद्राची करा. कोणी सूर्य मोठा आहे, कोणी ब्रह्म मोठा आहे, कोणी विष्णू मोठा आहे, कोणी महादेव मोठा आहे. अशी त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये चर्चा व्हायची.
आणि चर्चा होत असताना बऱ्याच ऋषीला पटलं, इंद्रदेव मोठा आहे, इंद्राची भक्ती करायला हरकत नाही, अशी बाजू काही ऋषीने घेतली आणि इंद्राची भक्ती आपणही करू लागले, दुसऱ्यालाही सांगू लागले. विविध प्रकारच्या पद्धतीनं विविध दैवतेची भक्ती बद्रिकाश्रमामधले ऋषी करू लागले. पण अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमध्ये देवल नावाचा ऋषी होता एक, देवाल्य ऋषी. त्या ऋषीनं सगळ्याची चर्चा ऐकली आणि सांगितलं, बाबा मी इंद्राची भक्ती करीत नाही. बाकी ऋषीला पटना गेलं, कारण देवाल्य ऋषी दत्त महाराजाचा भक्त होता. निश्चित कायिक वाचिक मानसिक भाव अर्पण करायचा आणि दत्त प्रभूचीच उपासना करायचा, दत्त प्रभूचीच भक्ती करायचा. त्यावेळेला बाकी ऋषीने सांगितलं, बाबा दत्त प्रभूची भक्ती करण्यापेक्षा तुम्ही आमच्या सोबत राहा, आमच्या ग्रुप सोबत राहा, इंद्राची भक्ती करा. त्यावेळेला देवाल्या ऋषीने सांगितलं, नाही, मी दत्त महाराजाचा भक्त आहे, दत्त महाराजाशिवाय भक्ती कोणाची करीत नाही. त्यावेळेला देवाल्याने सांगितलं की दत्त महाराज जे दान देतात ते तुमच्या तुम्ही सांगालेल्या देवतेकडं दान नाही. जे दत्त महाराज मला देऊ शकतात, जे दत्त महाराज माझं दुःख हरवू शकतात, अशा गोष्टी तुमच्या दैवताकडे नाहीत. बाकीच्या ऋषीला सांगाले देवाले ऋषी, कारण दत्त महाराज त्रेचाळीस पदाचा मालक आहे. कर्मसृष्टी, ब्रह्म विकार सृष्टी, दिव्य सृष्टी, ब्रह्मसृष्टी या चार सृष्ट्या सोडून पाचव्या सृष्टी निरालंब सृष्टीवर दत्त महाराजचं वास्तव्य आहे. निरालंब शिखरी स्वामी रहिवास तुमचा, आणि म्हणून दत्तप्रभूचा रहिवास त्या ठिकाणी आहे. हे बाकी तुमचे दैवत आमच्या काही कामाचे नाही. तिथल्या ऋषीनं पुन्हा महाराज देवालयाची विनंती केली, बाबा असं करू नका, कारण ग्रुप वेगळा होऊ लागला. इंद्राची भक्ती करणारा ग्रुप वाढला. हळूहळू हळूहळू देवालय ऋषीचा सोबतचे लोक विरोध करू लागले. आणि त्यावेळेला एक दिवस सगळ्या ऋषींना जमा होऊन देवालय ऋषीला बोलावलं आणि सांगितलं, देवलजी तुम्ही आमचं ऐका, इंद्राची भक्ती करा. त्यावेळेला देवाला का तुम्ही का करीत नाही? बाकीच्या ऋषी लोकांना आटास धरला महाराज, कारण बाकीच्या सगळ्या लोकांचं ऋषी मुनीचं मत होतं देवाल्याला इंद्राच्या भक्तीला लावायचं. तुम्ही इंद्राची भक्ती का करीत नाही? आणि त्यावेळेला देवालय ऋषी जमलेल्या तिथं बाकी ऋषी मुनीला सांगू लागला की बाबा इंद्राची भक्ती मी का करीत नाही, त्याचं कारण सांगतो ऐका. एकदा काय झालं, आता देवालय ऋषी बाकी ऋषीला समजून सांगाले मी इंद्राची भक्ती का करीत नाही. त्यावेळेला देवालयाने सांगितलं, ऐका म्हणले, ब्रह्मदेवाची कन्या अहिल्या, अहिल्यानं स्वयंवर मांडलं. देवालय ऋषी सांगाले बाकी ऋषीला का भक्ती करणार म्हणल्याच्या नंतर अहिल्यानं स्वयंवर मांडलं. स्वयंवर असं होतं, पृथ्वी प्रदक्षिणा जो कोणी करून येईल त्याला मी वरमाला घालीन.
आणि असा पण ठेवला, स्वयंवर ठेवलं, सगळ्या देवी दैवताला आमंत्रित केलं आणि ब्रह्मदेवानं सगळीकडे जाहिरात दिली की माझ्या मुलीचं स्वयंवर आहे, ज्याला कुणाला अहिल्यासोबत लग्न करायचं आहे, वरमाला तिला टाकायची आहे, अशा लोकांनी पृथ्वी प्रदक्षिणा करून जो कोणी पहिल्यांदा येईल त्याला माझी मुलगी देण्यात येईल. स्वयंवर मांडलं. एक दिवस ठरला आणि ठरलेल्या स्वयंवराप्रमाणे सर्व लोक त्या ठिकाणी जमा झाले. सगळे दैवत ज्याच्या त्याच्या वाहनानं पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी तयार झाले. सगळ्याला ब्रह्मदेवानं जमा केलं आणि सुरुवात केली. ज्याच्या त्याच्या वाहनानं सगळे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले. जशी बाकी सगळ्या लोकांना अहिल्याची इच्छा होती, तशीच गौतम ऋषीलाही वाटू लागलं की मी सुद्धा हिला पत्नी करावं. पण गौतम ऋषीकडे कुठलंच वाहन नव्हतं महाराज. त्याच्यामुळे गौतम ऋषी मनात इच्छा असूनही पृथ्वी प्रदक्षिणेला जाऊ शकले नाही. बाकी सगळे दैवत पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले आणि गेले. गौतमानं विचार केला, अहिल्यासोबत मला लग्न करायचं आहे, पण माझ्याकडे कुठलं वाहन नाही, काय करावं? नाईलाजानं गौतम ऋषी भगवंताचं चिंतन करीत बसला आणि चार वेदापैकी यजुर्वेद नावाचा वेद उघडला आणि यजुर्वेदाचं अध्ययन करीत करीत गौतम ऋषी बसले.
मनात इच्छा होती अहिल्याची, पण नाईलाज. वेदाचं अध्ययन करता करता त्याच्यामध्ये गौतम ऋषीला एक श्लोक मिळाला. यजुर्वेदात कोणता श्लोक मिळाला? असा श्लोक मिळाला, जन्मदात्या आईला प्रदक्षिणा केली की त्याच्या तुलनेत पृथ्वीच्या दहा प्रदक्षिणा करावं लागतं, किंवा एक पृथ्वी प्रदक्षिणा केल्याच्या तुलनेत आईच्या दहा पृथ्वी प्रदक्षिणा होतात, असं प्रमाण मिळालं. आणि आईला प्रदक्षिणा मारलेलं पुण्य पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य समान आहे, किंवा आईचं पुण्य दहा गुणा जास्त आहे, असं प्रमाण मिळालं. आणि वेदामध्ये अध्ययन करता करता गौतम ऋषीला असं प्रमाण मिळाल्यामुळं गौतम ऋषीनं ते अध्ययन आपलं श्लोक पुन्हा पुन्हा वाचला आणि आपलं मन तिथं तयार केलं आणि लगेच ब्रह्मदेवाच्या घरी गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, तुझी अहिल्या मला दे आणि माझ्यासोबत लग्न लावून दे. का? तर कारण तुम्ही ठेवलेला पण मी जिंकलाय. तुमचा पण काय अहिल्याचा? जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून पहिल्यांदा येईल तर माझी पृथ्वी प्रदक्षिणा झाली, मी पहिल्यांदा आलो. ब्रह्मदेवाला काही सुचना. ब्रह्मदेवाला मनात विचार केला आणि ठीक आहे म्हणले गौतमजी, आपण बाकीचे लोक येऊ द्या, त्यांच्यासोबत आले लोक की तुमचं लग्न अहिल्यासोबत लावून देऊ. यायची चर्चा चालू होती, एवढ्यात इंद्राचं आगमन झालं. इंद्र सगळ्याच्या आधी पृथ्वी प्रदक्षिणा करून यायची चर्चा चालू होती आणि इंद्राचं आगमन झालं. इंद्र म्हणला, अहिल्याला वरमाला मलाच घालायची आहे, कारण कोणी आलं नाही, आता पहिला नंबर माझाच आहे. इंद्र स्वतःच्या मनाला म्हणाला.
आणि गौतम ऋषी तर अर्ध्या तासाना आधी येऊन चर्चा करीत बसले होते. मग याची चर्चा होता होता बाकी सगळे जे दैवत होते पृथ्वी प्रदक्षिणेला गेलेले सगळे येऊन बसले. पाठीमागून येणाऱ्याला तर अहिल्या आपल्याला मिळणार नाही हे कळून आलं. पहिल्यांदा जो कोणी आला असेल त्याला मिळणार आहे, पण आता लग्नाचे साथीदार तरी आपण राहावा म्हणून त्या ठिकाणी थांबले. आणि मग वाद सुरू झाला. इंद्र म्हणू लागला मी पहिल्यांदा आलो, गौतम ऋषी म्हणू लागले मी पहिल्यांदा आलो. ह्या दोघांच्या वादामध्ये सगळ्या ऋषींनी निर्णय घेतला. शेवटी गौतमानं सांगितलं, यजुर्वेद काढला, त्या बघितलेल्या श्लोकाला अंडरलाईन करून ठेवलेली होती. सगळ्या ऋषीच्या समोर, ब्रह्मदेवाच्या समोर तो यजुर्वेद ठेवला आणि सांगितलं, अहिल्या मलाच द्यावं लागणार आहे, कारण पृथ्वी प्रदक्षिणा केलेल्याचे पुण्य आणि आईला प्रदक्षिणा केलेलं पुण्य समान आहे. आणि म्हणून मी आईला पाच फेरे मारून आलो सगळ्याच्या आधी इथं, म्हणून ही अहिल्या मलाच द्यावी लागणार आहे. इंद्रानं बाकी दैवतेला सांगितलं असं असं आहे. बाकी सगळे दैवत इंद्राकडूनच बोलू लागले. दैवत म्हणू लागले, आम्ही पृथ्वी प्रदक्षिणा केली त्यावेळेला गौतम आमच्या सोबत नव्हता, कारण फिरायला गेलाच नाही ना, फिरायला आमच्या सोबत गौतम नव्हता. गौतमाने सांगितलं मला बाकी माहित नाही, हे यजुर्वेद बघा आणि मला अहिल्या द्या. जर अहिल्या द्यायची नसेल तर हे यजुर्वेद यजुर्वेद खोटा समजा किंवा याला जाळून टाका. तुम्हाला जर हे वेदाचं प्रमाण मान्य नाही तर वेद जाळा, आणि वेदाचं प्रमाण मान्य करून वेद मान्य असतील तर अहिल्याचं लग्न माझ्यासोबत लावा. या विषयावर वाद झाला. बाकी सगळे लोक ऋषी मुनीनं चर्चा केली, धर्म संकट पडले इथं. कारण नाही म्हणाव तर वेदाचं प्रमाण आहे, वेदाला खोटं म्हणाव तर इंद्राची तर्क तक्रार आहे. आणि शेवटी इंद्राला बाकीच्या लोकांना सांगितलं, वेदवाणी माना.